नमस्कार शेतकरी मित्रांनो, निर्याती संदर्भात माहिती उपलब्ध झाल्यानंतर आपण हा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहोत. मित्रांनो, 15 फेब्रुवारी रोजी 21 गाडी निर्यात झाली होती. त्याच्यानंतर आज जून महिना संपत आला तरी एकही गाडी निर्यात नाही आहे. पण मित्रांनो, बांगलादेश सरकारने एक प्रेस नोट जारी केली आहे, अध्यादेश जारी केला आहे. तो अध्यादेश काय आहे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये असं माहिती मिळते की निर्यात ही लवकरच सुरू होईल. आणि मित्रांनो, सध्या नाफेडची खरेदीबाबत काय आहे माहिती हे आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, सध्या बाजारभावात काय परिस्थिती आहे, पुढील काळात कसे असतील बाजारभाव हे आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेतकरी निम्म्यापर्यंत पाहतात आणि सोडून जातात. पण तसं न करता शेवटपर्यंत पहा, कारण याच्यामध्ये सविस्तर अशी माहिती सांगत शेवटपर्यंत योग्य अशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, चला सुरुवात करूयात. अगोदर बाजारभावाची परिस्थिती सध्या काय आहे भारतामध्ये. तर मित्रांनो, सध्या 2000 रुपयाच्या आसपास मार्केट आहे. काही ठिकाणी उन्हाळ कांद्याला 2400-2500 रुपयेपर्यंत मार्केट आहे. पण मित्रांनो, जो सिंगलपत्ती कांदा आहे त्याला जर बाजारभाव पाहिला तर अगदी 1600-1700 रुपयेपर्यंत बाजारभाव मिळतोय. पण सध्या सिंगलपत्ती कांदा जो लाल कांदा आहे तोच सध्या बाजारात जास्त आहे आणि शेतकऱ्यांकडे तोच कांदा शिल्लक आहे. पण मित्रांनो, उन्हाळ कांदा जो आहे तो पूर्ण असा स्टॉकसाठी शेतकरी बांधवांनी ठेवलेला आहे, काही व्यापारी बांधवांनी ठेवला आहे आणि सध्या नाफेडसुद्धा स्टॉक करण्यासाठी बाजारात उतरण्याच्या तयारीत आहे. पण मित्रांनो, सध्या नाफेडचा बाजारभाव जर पाहिला तर 14 रुपये ते 35 पैसेवरी बाजारभाव असल्यामुळे नाफेडला कांदा मिळणं अशक्य आहे. त्यामुळे शेतकरी नाफेडला कांदा देणार नाहीत. पण मित्रांनो, नाफेडला कांदा खरेदी करायचा आहे, त्यासाठी पुढील काळात लवकरच नाफेड बाजारभाव आणखीन वाढवून डिक्लेअर करेल आणि त्यानंतर कांदा त्यांना मिळणार आहे. पण सध्या तरी नाफेडला कांदा मिळणं अशक्य आहे, कारण सध्या बाजारात 2000 रुपये पर्यंत मार्केट असताना नाफेडला कोण देणार आहे 14-15 रुपयाने कांदा. त्यामुळे नाफेडला कमीत कमी 20 रुपयाच्या वरती म्हणजे 2000 रुपयाच्या वरती प्रति क्विंटल बाजारभाव जर दिला तर नाफेडला यावर्षी बंपर स्टॉक करता येणार आहे, अन्यथा स्टॉक करता येणार नाही. आणि नाफेडने जर स्वतः बाजारात उतरले तर शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल आणि जास्तीत जास्त बाजारभाव मिळू शकेल. तर मित्रांनो, हे होती सध्या बाजारभावाची परिस्थिती. चला मित्रांनो, आता जाणून घेऊयात बांगलादेश सरकारच्या ते प्रेस नोट काय आहे या संदर्भात. तर मित्रांनो, बांगलादेश सरकारच्या अध्यादेशानुसार बांगलादेश पीपल्स रिपब्लिक सरकारच्या सल्लागार कार्यालयातून हे प्रेस नोट जारी केलेले आहे. मित्रांनो, हे प्रेस नोट इंग्लिशमधून आहे, तरी प्रयत्न करतोय आपल्यापर्यंत मराठीमधून सांगण्याचा.
अर्थ मंत्रालय, बांगलादेश सचिवालय, ढाका येथून ही प्रेस नोट रिलीज करण्यात आली आहे. ही प्रेस नोट मित्रांनो 25 जून रोजी रिलीज करण्यात आली आहे, ती म्हणजे कालच रिलीज करण्यात आली आहे. मित्रांनो, अर्थ मंत्रालयाने महसूल धोरण आणि महसूल व्यवस्थापन अध्यादेश 2025च्या अंमलबजावणीबाबत हा जारी केलेला प्रेस नोटमध्ये NBR सुधारणा एकता परिषदेच्या विविध मागणीवरील सरकारची भूमिका स्पष्ट करताना सरकारने आशा व्यक्त केली आहे की राष्ट्रीय महसूल कर आणि सीमा शुल्क आणि व्हॅट सेवा मंडळाच्या अध्यादेशाबाबत सर्व जे विचार आहेत, चिंता आहेत ते दूर करण्याबाबत हा NBR report unit काउन्सिलच्या अलीकडच्या प्रसिद्धीपत्रकावरून दिसून येत आहे की या संदर्भात पुढीलप्रमाणे स्पष्टीकरण देण्यात येत आहे. राष्ट्रीय महसूल मंडळात वित्त विभाग मंत्रालय अंतर्गत सरकारच्या स्वतंत्र आणि विशेष विभागाचा दर्जा दिला जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, राष्ट्रीय महसूल मंडळाच्या बळकटी देऊन आणि BCS custom and excise आणि BCS कॅडरच्या हित जपून एक विशेष संस्था तयार करून महसूल धोरण वेगळे करण्यासाठीची चौकट राष्ट्रीय महसूल मंडळ, महसूल सुधारणावरील सल्लागार समिती आणि प्रमुख भागधारकांशी चर्चा करून अंतिम केली जाणार आहे. राष्ट्रीय महसूल मंडळाची बळकटी देण्यासाठी महसूल धोरण तयार करण्याच्या क्रियाकलापांना वेगळे. तर मित्रांनो, या प्रेस नोटमधून सांगू शकतो की असं पाहायला मिळते की जे आपला भारतीय कांदा आयात केला जात होता त्याच्यावरती बंदी घालण्यात आली होती आणि जो व्हॅट कर होता त्या संदर्भात ही प्रेस नोट आहे. ही प्रेस नोट जी आहे ती काल करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या व्हॅट आणि कर या संदर्भात 3 जुलै रोजी एक बैठक आयोजित करण्यात आली आहे. 3 जुलैच्या या बैठकीमध्ये काय निर्णय होईल यावरून आपण सांगू शकतो की निर्यात कधीपासून सुरू होईल. मित्रांनो, जोपर्यंत ही बैठक आयोजित होणार नाही आणि याच्यामध्ये जो व्हॅट आणि कर संदर्भात काही तोडगा निघणार नाही तोपर्यंत आपला भारतीय कांदा निर्यात होणार नाही. तर मित्रांनो, या बांगलादेश सरकारच्या प्रेस नोटमधून हे आपण व्यक्त करू शकतो की सध्या तरी बांगलादेश सरकारच्या धोरणानुसार सध्या तरी आयात संदर्भात कुठलंही धोरण नाही, फक्त व्हॅट कर जे आहे त्या संदर्भात हे प्रेस नोट जारी केले आहे. तर मित्रांनो, जो महसूल मिळतो आयात, जसं आपलं भारत सरकार निर्यात करताना 20% निर्यात शुल्क होतं, 40% निर्यात शुल्क होतं, तसं हे आयातसाठी शुल्क असतं, ते शुल्क बांगलादेश सरकारला मिळण्यासाठी हे प्रेस नोट जारी केले आहे. मित्रांनो, अफवा आहे की चीनकडून किंवा पाकिस्तानकडून बांगलादेश सरकार कांदा घेणार, तर मित्रांनो पूर्णच्या पूर्ण असं आयात जे आहे ते कांद्याची बंद आहे, कारण बांगलादेशमध्ये आणखीन कांदा शिल्लक आहे. तिथे जरी बाजारभाव 42 ते 43 रुपये जरी असला तरी पूर्ण आयात बंद आहे. तरी जोपर्यंत बांगलादेश सरकारमधली जे चर्चा व्याट संदर्भात जी तोडगा निघणार नाही तोपर्यंत कांदा निर्यात जो आहे तो होणार नाही. तर मित्रांनो, सध्या तरी अफवावर विश्वास ठेवू नका. कोण सांगते की पुढल्या आठवड्यात होईल, होऊ शकते, पण जोपर्यंत बांगलादेश सरकारच्या या बैठकीमध्ये तोडगा निघणार नाही की जोपर्यंत कर संदर्भात, कारण तिथं दोन पक्षाची सध्या विरोधाभास चालू आहे. कारण तिथेही जसं आपलं पक्ष आहेत भारतामध्ये 5-6, तर तसे दोनच पक्ष आहेत. त्या दोन पक्षामध्ये सध्या चर्चा आहे की व्याट आणि कर्ज आहे तो वाढवण्यात यावा. जो सध्या सत्तांतर पक्ष आहे रिपब्लिक ऑफ पार्टी, या पार्टीच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की कर वाढवावा, पण जो विरोधक पार्टी आहे ते कर वाढवण्यासंदर्भात विरोधक आहे. कारण कर जर वाढवला तर आयात कमी होईल आणि बांगलादेशमध्ये बाजारभाव वाढतील. पण मित्रांनो, हे जे सत्ता जे आहे, जे पक्ष आहे ते म्हणतं की जर कर वाढवला तर कांदा कमी येईल आणि आपल्या बांगलादेश देशामधील कांद्याला शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल. तर मित्रांनो, हे सरकार जे आहे बांगलादेशमधील योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं? कारण मित्रांनो, ज्यावेळेस बांगलादेशमध्ये स्थानिक बाजारपेठेत स्थानिक शेतकऱ्यांचा कांदा ज्यावेळेस बाजारात येतो त्यावेळेस आयात जी आहे ती पूर्ण दर त्या वर्षी बंद केली जाते. पण आपलं भारत सरकार असं करतं की ज्यावेळेस भारताचा कांदा जास्त येतो त्यावेळेस निर्यात बंद करतं आणि बाजारभाव कमी करण्याचा प्रयत्न करतं. जसं सध्या निर्यात बंदी, निर्यात शुल्क लावणं अशी धोरणं सध्या आपलं भारत सरकार लावतं. पण मित्रांनो, सध्या ह्या रिलीजमधून सांगू शकतो की जोपर्यंत या बैठकीमध्ये निर्णय होणार नाही तोपर्यंत भारतीय कांदा निर्यात होणार नाही. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तारीख जारी केल्यानंतर लवकरच आपल्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.